मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडी येथे भव्य शेतकरी आणि कार्यकर्ता मेळावा. तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित चित्रकला आणि गणपती सजावट पारितोषिक वितरण सोहळा. गावातील ग्रामस्थ निघाले देवदर्शनाला. जत प्रतिनिधी. सनमडी येथे भव्य शेतकरी आणि कार्यकर्ता मेळावा. तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित चित्रकला आणि गणपती सजावट पारितोषिक वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय डॉक्टर श्री विश्वजित कदम साहेब, माजी मंत्री, प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे खासदार विशाल पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल भीमराव जाहीर तनिष्का फाउंडेशन, आमदार विक्रम सावंत प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक नारायण खर्च, प्राध्यापक डॉक्टर कैलास सनमडीकर, अप्पाराया बिराजदार जिल्हा काँग्रेस कमिटी, सुजय नाना शिंदे सभापती मार्केट कमिटी सांगली, राम सलगर संचालक जिल्हा मध्यवर्ती बँक, संजय सावंत बसवराज बिराजदार माजी सभापती पंचायत समिती जत, नगरसेवक परशुराम मोरे, शहर काँग्रेस अध्यक्ष निलेश बामणे, अशोक बन्नेनवार, गणिमुल्ला सरचिटणीस युवक काँग्रेस सांगली जिल्हा, माननीय श्री संतोष नाना जगताप, पिराप्पा माळी, तुकाराम माळी, सलीम पाच्छापुरे, मल्लेश कत्ती, माजी पंचायत समिती सदस्य रायगोंडा पाटील, बाबासाहेब माळी, मारुती पवार, बिराप्पा शिंदे, सुनील अंकलगी, माननीय श्री दिलीप वाघमोडे, राहुल बंडा वाघमारे, माननीय श्री नाथा पाटील, पोपट पुकळे, अशोक श्रीपती गोरड, सनमडी काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष तनिष्का फाउंडेशन यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आज या विविध कार्यक्रमांचे आयोजन असले तरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष सुनील यांच्या पुढाकाराने शहीद रावसाहेब शामराव पवार यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने आदमापूर, कामेरी मठ, कोल्हापूर येथील महालक्ष्मी आणि आरेवाडी यासह विविध ठिकाणी देवदर्शन करण्यासाठी जत आगारातून 8 ST बसेसमधून 350 पेक्षाही अधिक महिला आणि पुरुषांना प्रवास करण्यास सुरुवात झाली आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विविध पक्षांकडून देवदर्शन योग येत आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थ किमान कोणत्या तरी निमित्ताने देवदर्शन मिळाले हे गावकऱ्यांचे भाग्यच समजावे.